रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मतदारांनी पालिकेला खोटी माहिती दिल्यास गुन्हे-मुख्याधिकारी टीना गवळी. जयसिंगपूर पालिकेत आदर्श आचारसंहितेबाबत आढावा बैठक. जयसिंगपूर शहरात 1489 दुबार मतदार आहेत. संभाव्य मतदार यादीत दुबार मतदार असलेल्या नागरिकांनी पुराव्यासहित प्रतिज्ञापत्र देणं आवश्यक आहे. शिवाय ज्या ठिकाणी मतदान करणार आहे त्या प्रभागातील पुरावा सादर करणे आवश्यक आहे. अशा मतदारांनी पालिकेला खोटी माहिती दिली तर त्यांच्यावर कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य अधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांनी दिली.
जयसिंगपूर नगरपालिकेच्या कार्यालयात गुरुवारी पालिका सार्वत्रिक निवडणूक आदर्श आचारसंहिताबाबत आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी मुख्याधिकारी टीना गवळी बोलत होत्या. त्यानंतर मुख्याधिकारी टीना गवळी यांनी आचारसंहिता काळात घ्यावयाची काळजी व आचारसंहितेचा भंग होऊ नये यासाठी प्रत्येकाने दक्ष राहावं असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर उपमुख्याधिकारी प्रमिला माने यांनी दुबार मतदारांची माहिती दिली. यावेळी अर्जुन देशमुख, दादा पाटील चिंचवडकर, भगवंत जांभळे, सागर मातनाईक, रमेश यळगुडकर यांनी दुबार मतदार, प्रभाग रचना यासह निवडणुकीतील अडचणी विचारल्या. याला मुख्याधिकारी टीना गवळी यांनी समर्पित उत्तरे दिली. यावेळी पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, नगर अभियंता जावेद मुल्ला, कर प्रशासक रामचंद्र मुधाळे, माजी नगरसेवक नितीन बागे, वासुदेव भोजने, राजेंद्र नांद्रेकर, राजेंद्र दैंगडे, बबन यादव, शुभम काळे, परशुराम माने, इब्राम शेख, संगणक अभियंता मयुरेश घाडगे, प्रमोद थोरात, मेघराज घोरपडे, निखिल पाटील, रसिका हवळ, किशोर बनसवडे, विशाल कांबळे यांच्यासह पालिकेच्या कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.